एकीकडे एन डी एची घटक पक्षांची बैठक दिल्लीमध्ये असताना दुसरीकडे इंडिया आघाडीची देखील बैठक आज दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. एकंदर अठ्ठावीस पक्षाच्या नेत्यांना यासाठी आमंत्रित करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा श्री शरद पवार हे देखील या बैठकीसाठी महाराष्ट्रातून रवाना झाले आहेत. शरद पवार यांच्या पक्षाला देखील तब्बल आठ जागा प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे एन डी एमध्ये श्री शरद पवार यांना देखील अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त झालं आहे. त्यातच काल शरद पवार यांनी नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे काल उद्धव ठाकरे यांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये इंडिया आघाडी सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न करेल असं त्यांनी म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर आता इंडिया आघाडी देखील चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याशी संपर्क साधून आहे का, त्यांच्याशी बोलणी सुरू आहेत का, या संदर्भात आता तर्क वितर्क सुरू झाले आहेत. एन डी एतले काही असंतुष्ट घटक पक्ष हे आमच्याबरोबर येण्यासाठी उत्सुक असल्याचा गौप्यस्फोट श्री उद्धव ठाकरे यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये करून खळबळ उडवून दिली होती. या पार्श्वभूमीवर आजची इंडिया आघाडीची बैठक महत्त्वपूर्ण मानली जात आहे. आजच्या बैठकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सत्ता स्थापनेचा दावा करतील. त्याचप्रमाणे इंडिया आघाडीच्या माध्यमातून देखील सत्ता स्थापनेचा दावा केला जातो का, की इंडिया आघाडी हे प्रबळ विरोधी पक्षाची भूमिका बजावतात, याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.